सर्वांना जय भीम. आंबेडकरवादी स्वराज पार्टी हातकणंगले तालुक्याच्या वतीनं आज हातकणंगले तहसीलदार यांना व इथले P I police station Hatkanangale यांना हातकणंगलेचे तालुकाध्यक्ष आमचे राकेश कांबळे, नेते महेश गाडगे, विशाल हेगडे यांच्या नेतृत्वाखाली सन्माननीय सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर एका मातेपूर वकिलानं जो बूट फेकण्याचा प्रयत्न केला, त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आंबेडकरवादी स्वराज्य पार्टी या ठिकाणी निवेदन देण्यास आलेले आहे. त्या किशोर तिवारी नावाचे जे नीच वकील आहे त्याला असं वाटतंय की होता येत नाही. आरक्षण लाभ घेऊन न्यायालयाच्या कामकाजातील स्टाफमध्ये भरती होते आणि जे न्यायाधीश होत असतात ते बुद्धीच्या मतावर, बुद्धिमत्तेवर विद्वान अभ्यास करून ते न्यायाधीशी खुर्ची मिळत असते. तर ती खुर्ची ओपनमधनं मिळालेली आहे भूषण गवई साहेबांना, तर ते काय आरक्षणातून मिळालं नाही. तर बेट्या तू परत असा जर प्रयत्न केला या सनातनवाद्यांनी आणि हिंदुत्ववाद्यांनी तर नेपाळसारखी परिस्थिती करण्यासाठी आंबेडकरवादी तयार आहेत हे सांगण्यासाठी ह्या निवेदन देण्याचा आम्ही इथं कार्यक्रम केलेला आहे. यापुढे असं का ते घटना घटना घडल्या तर नेपाळसारखी परिस्थिती उद्भवणार, यामध्ये काही तिळमात्र शंका नाही. हा इशारा आम्ही शासनाला देत आहे.